नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
वीस जून दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांचे पथकास बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील घरफोडी चोरीतील आरोपी नामे राजकुमार विभूते हा मार्केट यार्ड परिसरात पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास संशयरित्या फिरत आहे. त्या प्राप्त बातमीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे पथकाने सराईत गुन्हेगार राजकुमार पंडित विभूते, वय बेचाळीस वर्षे, राहणार मुक्काम पोस्ट बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यास मार्केट यार्ड परिसरातून ताब्यात घेतले. त्यानंतर त्याच्याकडे संदीप पाटील व त्यांचे तपास पथकाने कौशल्यपूर्वक तपास केला असता नमूद आरोपीने जोडभावीपेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अकरा ऑब्लिक एक ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी चारशे चौपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी हा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्यास नमूद गुन्ह्यात अटक करून गुन्ह्यातील गेलेला माल हस्तगत करण्याकामी त्याची पोलीस कोठडीत रिमांड घेतली. त्याचप्रमाणे त्याने व त्याचा आणखी एक साथीदार असे दोघांनी मिळून एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये बारामती दोन घरफोडी चोरीचे गुन्हे केल्याचे कबूल करून त्यातील चोरीचे दागिने काढून दिले आहेत. नमूद पोलीस कोठडी रिमांडमध्ये नमूद आरोपीने सन दोन हजार तेवीस साली सोलापूर शहरात यापूर्वी जोडभावीपेठ व फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणखी तीन घरफोडी चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. शहर गुन्हे शाखेने सहा घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणून तीनशे एकोणनव्वद पॉईंट तीन ग्रॅम, अडतीस पॉईंट नऊ तोळे सोन्याचे दागिने, किंमत रुपये सोळा लाख चार हजार नऊशे व सतरा हजार आठशे पस्तीस ग्रॅम, सतरा किलो आठशे पस्तीस ग्रॅम चांदीचे दागिने, किंमत सहा लाख त्र्याहत्तर हजार पाचशे, तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेली निसान कंपनीची कार व चोरीचे सोन्या चांदीचे दागिने वितळण्यासाठी आटणी मशीन व त्याकामी लागणारे साहित्य रक्कम रुपये पाच लाख त्रेसष्ट हजार असा एकूण रुपये अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजार चारशे किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
जे गेलेले माल आहे ते मुद्देमाल रिकवर केलेले आहेत. यात एकूण अ, सो- जोडभावी पेठच्या एकशे अकरा दोन ऑब्लिक चोवीस केसमध्ये अ, दोनशे अकरा पॉईंट तीन ग्राम सोने म्हणजे अ, जवळपास एकवीस तोळे सोने रिकवर झालेले आहे. अ, एकशे एकसष्ट ऑब्लिक तेवीस या घरफोडीत अ, पाच हजार चारशे वीस म्हणजे जवळपास साडेपाच अ, किलो चांदी रिकवर झालेले आहे. सी आर नंबर पाचशे त्र्याऐंशी दो ऑब्लिक दोन हजार तेवीस यात बासष्ट ग्राम सोने. फौजदार चावडीच्या चारशे एकोणऐंशी ऑब्लिक तेवीस या घरफोडीत अ, एकशे पंधरा पॉईंट पाच ग्राम सोने म्हणजे अ, अकरा साडे अकरा तोळे सोने रिकवर झालेले आहे. बारामती शहर पोलीस स्टेशनच्या एकशे एकोणसाठ ऑब्लिक चोवीस या केसमध्ये दहा किलो चारशे चाळीस ग्राम चांदीच्या वस्तू रिकवर झालेल्या आहेत. बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एकशे चौरे चौऱ्याहत्तर ऑब्लिक चोवीस या घरफोडीत जवळपास दोन किलो चांदीच्या वस्तू जमा झाल्या जप्त केलेल्या आहेत. एकूण तीनशे एकोणनव्वद पॉईंट तीन तीन ग्राम सोने आणि सतरा किलो आठशे पैंतीस ग्राम चांदीच्या वस्तू एवढं जप्त केलेलं आहे. यात टोटल मुद्देमालच्या किंमत आपल्याला दिलेल्या आहेत अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजार चारशे रुपये किमतीच्या मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेले आहे. हे क्राईम ब्रांचच्या टीमच्या एक खूप यशस्वी कामगिरी आहे.
सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, चालक सतीश काटे, सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.